नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती दौंड केडगाव येथे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त तेवीसशे, सर्वसाधारण सतराशे. पुढील बाजार समिती राहता येथे दोन हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे पाच हजार नऊशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त तेवीसशे दहा, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पैठण येथे एक हजार तीनशे बावीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे पाच हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये.